नमस्कार रसिकांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Varsha Dnyandeep चॅनलवर. आज आपण अशा काही सुविचारांच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत जे फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर मनाला शांत करणारे, हृदयाला स्पर्श करणारे आणि जीवनात नवी उजळणी करणार आहे. चला तर मग सुविचारांच्या सुंदर दुनियेत. मन थकलं तरी हार मानू नका. तुमच्यातलं सामर्थ्य कधी कधी शांत असतं, पण योग्य वेळी प्रचंड ताकदीने उभं राहतं. कधी कधी सोडून देणंही गरजेचं असतं, कारण काही भार आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवत असतात. अपयशानं खचू नका, ते फक्त तुम्हाला त्या मार्गापासून दूर नेतं जिथे तुमचं खऱ्या अर्थानं यश दडलेलं असतं. प्रत्येक जखम मागे एक कथा असते आणि प्रत्येक कथा तुमची ताकद वाढवण्याचं काम करते. शांत राहणं म्हणजे कमजोरी नव्हे, ती आपल्या भावनांवरचं नियंत्रण शिकवणारी मोठी शक्ती आहे. जग बदललं तरी काय, मन चांगलं असेल तर प्रत्येक परिस्थितीला सुंदर बनवण्याची ताकद मिळते. काही लोक येतात फक्त धडा शिकवायला, ते निघून गेले तरी त्यांची शिकवण आयुष्यभर सोबत राहते. स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न केला की जगण्याची पद्धतच बदलून जाते आणि मन अगदी हलकं होतं. कितीही वेदना आल्या तरी मनात विश्वास जिवंत असेल तर प्रत्येक संकटातून बाहेर पडणं शक्य होतं. आयुष्य नेहमी सोपं नसतं. मनातला धीर मजबूत असेल तर प्रत्येक अडथळा छोटा वाटतो. कधी कधी एकटा रस्ता सर्वात जास्त शिकवतो आणि सर्वात जास्त बदलवतो. मन दुखलं की जगणं अवघड वाटतं, पण त्याच वेदना आपल्याला अधिक संवेदनशील आणि माणुसकीपूर्ण बनवतात. जेव्हा कोणी आपल्याला समजवत नाही तेव्हा स्वतःला समजून घेणं हा सर्वात मोठा दिलासा ठरतो. तुमचा चांगुलपणा कधीही वाया जात नाही, ते कोणाच्या मनात शांतपणे सुंदर बदल घडवत असतो. आयुष्यातल्या छोट्या गोष्टींची कदर केली की मोठ्या आनंदाला स्वतःचं घर सापडतं. तुटलेलं मनही पुन्हा उजळतं जर आपण स्वतःवरचा विश्वास आणि आशेचा धागा घट्ट पकडून ठेवला. मन तुटलं तरी जीवन संपत नाही, तिथूनच खरी मजबूती सुरू होते आणि आपण आपल्या नवीन रूपात पुन्हा उजळून निघतो. अंधार कितीही दाट असला तरी एक छोटीशी आशेची किरणरेषा आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवते. दुःखाचा भार जड असतो, पण त्यातून मिळणारी शिकवण आयुष्यभर साथ देणारी असते.
कधी कधी थांबणंही गरजेचं असतं, कारण थांबूनच पुढचा मार्ग स्पष्टपणे दिसायला लागतो. आयुष्य कठीण होतं, पण मन मजबूत असेल तर प्रत्येक संघर्षातही प्रकाशाची दिशा सापडते. मनापासून केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत, ते योग्य वेळ आल्यावर नक्कीच फुलून येतात. काही लोक दूर जातात, पण त्यांच्यामुळे आपलं आयुष्य अधिक शहाणं आणि अनुभवांनी समृद्ध होतं. ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्या स्वीकारायला शिकलो की जगणं अधिक शांत आणि सुंदर वाटू लागतं. मनाचं ओझं शब्दांनी हलकं होतं, पण योग्य वेळी मिळालेलं शांत सौम्य समजून घेणं जखमांवरचं खरं औषध असतं. काही वाटा कठीण असतात, पण त्या आपल्याला आपल्या आत दडलेल्या सामर्थ्याची ओळख करून देतात. जेवढं खोल दुःख तेवढा मोठा प्रकाश. मनाच्या कोपऱ्यात दडलेली वेदना लपवू नका, तिला स्वीकारलत की तीच तुम्हाला आतून मजबूत बनवते. हार मानणं सोपं असतं, पण पुन्हा उभं राहणं खऱ्या धैर्याची ओळख असते आणि ते तुमच्यात आधीपासूनच असतं. मन कधी दुखतं, कधी भरतं, पण प्रत्येक वेळी ते आपल्याला अधिक कोमल, अधिक समजूतदार आणि अधिक मजबूत बनवत असतं. स्वतःवर प्रेम करायला शिकलात की जग आपोआप सुंदर वाटायला लागतं, कारण प्रकाश आतून निर्माण होत असतो. अंधाराचा तुकडाही कधी कधी आवश्यक असतो, कारण त्यातूनच प्रकाशाची किंमत कळते आणि मनाला नवीन दिशा मिळते. काही क्षण खूप शांत असतात, पण तेच आपल्या मनातील सर्वात मोठ्या निर्णयांची पायाभरणी करत असतात. रडणं हे कमजोरीचं चिन्ह नाही, ते मनाच्या जखमेवरचं प्रेमळ मलम असतं, जे आपल्याला पुन्हा नवी आशा देतं. जे आपल्यासाठी असतं ते कधीही हरवत नाही. वेळ लागतो, रस्ता बदलतो, पण शेवटी तेच आपल्या आयुष्यात परत येतं. मन कितीही तुटलं तरी त्यात पुन्हा फुलण्याची ताकद असते. फक्त आपण धीराने त्या फुलण्याची वाट पाहायला हवी.
शांततेत बसून स्वतःशी बोलता आलं की आयुष्याचं धावपळीत हरवलेलं समाधान पुन्हा सापडतं. प्रत्येक वेदना आपल्याला थांबवत नाही, ती आपल्याला थांबून जगण्याचा अर्थ अधिक खोलवर समजायला लावते. काही प्रश्नांची उत्तरं वेळ देतो आणि काही प्रश्न वेळेसोबतच शांतपणे निघून जातात. आपण फक्त धीर धरायचा असतो. मनातली वेदना शब्दात मावत नाही, पण योग्य व्यक्तीचा एक शांत हात ती वेदना अर्धी करून टाकतो. आयुष्याची गती मंदावल्यावरच आपल्याला स्वतःकडे पाहायला वेळ मिळतो आणि खरा बदल सुरू होतो. मनाच्या तळाशी दडलेली शांतता शोधायला शिकलात की जग कुठल्याही वादळात तुम्हाला हलवू शकत नाही. तुटलेल्या क्षणांमध्येही स्वतःला सांभाळणं हीच तुमची आतली खरी शक्ती असते. आयुष्य कधी कधी खूप शांत होतं, पण त्या शांततेतच आपलं मन सर्वात जास्त बोलत असतं. हरवलेल्या गोष्टींची खंत नको, काही गोष्टी निघून जातात फक्त सुंदर नव्या गोष्टींसाठी जागा करण्यासाठी. मनाने सुंदर असणं म्हणजे जग बदलणं नाही, तर जगाकडे पाहण्याची नजर बदलणं. प्रत्येक अडथळा तुमचा मार्ग रोखायला नसतो, काही अडथळे तुम्हाला योग्य रस्त्यावर वळवायला येतात.
रसिकांनो, जर तुमच्या हृदयाला या विचारांनी स्पर्श केला असेल तर नक्की कळवा, कारण तुमचं प्रेम, तुमचा प्रतिसाद हीच माझी खरी प्रेरणा आहे. आणि Varsha Dnyandeep या परिवारासोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया एका नव्या विचारासह, नव्या उमेदीसह. तोपर्यंत मनात आशेचा दीप जपून ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.